विघ्नेश, तुझं नाव काय?
विघ्नेश.
<laughs> कुठून आला तू?
जुन्नर तालुक्यामधून, पिंपळवंडी गावातून.
कोणतं गाव? मग तुझा मामा कोणत्या गावातला?
मामा जवळ गावातून.
जवळ तालुका कोणता?
खेड.
खेड.
हा.
मामाचं नाव काय?
सोन्या मामा.
किती मामा आहेत तुला?
असंख्य.
रताळ्या, नीट सांग.
काय माहिती.
किती मामा आहेत?
दोन.
आणि दुसऱ्याचं नाव काय मोठ्या मामाचं?
अमोल मामा.
दिवाळीला आला का नाही?
नाही. कमेंट करा आणि त्यांना बोलवा.
ठीक आहे, चला शेतामध्ये आलोय. डोंगराच्या कुशीमध्ये असलं हे शेत आहे या ठिकाणी. आपला सोन्या मामा सीताफळं खातोय. काही कच्ची सीताफळं काढलीत. या ठिकाणी वारंवार येणं होत नाही, लांब आहे जरा घरापासून. आता इकडे कोणी येतं का काढायला, ठाकरी लोक वगैरे असे? नाही येत ना, कोणीच नाही येत. हां, चला.
अख्ख्या साईडने बी हे लागले.
या ठिकाणी ही जात कोणती मला पण खरं माहिती नाही बा, पण एक नंबर आहे. या भागात पाण्याचं प्रमाण नाही ना जास्त, पाणी नाही ना, पावसाळीत पीक फक्त. एखादं पीक होतं ना वाटतं विहिरीच्या पाण्यावर, मग मार्चपर्यंत पाणी असेल ना, नंतर 2-3 महिने पाणी नाही.
आता चाललोय मी पुतळी लावायला.
म्हणजे कोरडवाहू नाही का, कोरडवाहू. आणि ह्या कोरडवाहू जमिनीत तुम्हाला या बांधण होतं, तुम्हाला बघू शकता इकडे अशी जमीन, हे डोंगर आहेत. पावसा उन्हाळ्यामध्ये हे कोरडे असतात सगळं, या ठिकाणी कोणते पीक येत नाही.
माझी घ्या ना.
पण दिवाळीच्या आसपास तुम्हाला ही सीताफळं खायला भेटतात. याची जात मलाही नाही सांगता येणार, पण आपण आता ही सीताफळ खाऊया.
मामा, तुमची शूटिंग.
ओरिजिनल साखर आहे याच्यामध्ये, आणि ही साखर आपल्या शरीराला घातक नाही आहे. फळातून मिळणारी साखर कधी पण आपल्या शरीरासाठी चांगली आहे. वेंगनाथच्या मामाच्या गावी आलेलो आहे आणि शेतामध्ये आपण ही सीताफळ खातोय. एक नंबर सीताफळ आहे. दिवाळी बरोबर आपण सीताफळाचा पण आनंद घेतोय. मी पण या.
हम्म? हम्म. हम्म. हो.